की या वर्षी पाकिस्ताननं जे पहलगाम मध्ये भ्याड हल्ला केला, धर्म विचारून हिंदू बांधवांना मारून आमच्या ताईचं सिंदूर जे मिटवायचा प्रयत्न केला, त्याचा बदला घेण्यासाठी या देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी सेनेला आदेश देऊन ऑपरेशन सिंदूर असं जगाने सगळ्यांनी अचंबित व्हावा एवढा मोठं ऑपरेशन केलं. भारताने पहिल्यांदा शंभर किलोमीटर आतमध्ये पाकिस्तानमध्ये जाऊन अतिरेक्याचे तळ
नांदेडकर, मी Tumcha Satish आणि मी आज आलेलो अर्धापूरमध्ये येणाऱ्या पंधरा ऑगस्ट निमित्त म्हणजेच की एकोणऐंशीव्या पंधरा स्वातंत्र्य दिनानिमित्त आज अर्धापूर शहरामध्ये एक सार्वजनिक स्वातंत्र्य तिरंगा रॅली आयोजन केलं होतं. यामध्ये आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक म्हणजेच की आमचे नगराध्यक्ष, सर्व पक्षीय नेते सामील होते. नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रवीण प्रवीणजी देशमुख साहेब हे आहेत. तर यांना आपण म्हणजे की या रॅलीच्या आयोजनाबद्दल काय तुम्ही नवीन पिढीला उद्देश देणार आहात याबद्दल थोडक्यात माहिती विचारून घेऊ. नमस्कार.
नमस्कार. एकोणऐंशी वेळा स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यांना आपल्याला जे तीन दिवसाचे प्रोग्राम दिलेले आहेत, तसं तर आठवड्याचे दिलेले दोन तारीख ते पंधरा तारखेपर्यंत, पण प्रामुख्याने तीन दिवसाचे जे कार्यक्रम दिलेले आहेत ते आज आपल्या गावाच्या वतीनं व भाजपचे शहराध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आज अर्धापूर शहरामध्ये अशी भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये सर्व शाळेतील विद्यार्थी असतील, शिक्षक असतील आणि आमचे प्रमुख मराठवाडा विभाग संघटन संजय भाऊ कोडगे असतील, जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख भाऊ असतील, तालुका अध्यक्ष बालाजीराव गव्हाणे असतील व अर्धापूर मधील सर्व नागरिक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या सर्वांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घेऊन या देशाप्रती आपली निष्ठा या यांना जागृत करून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रभाव आपल्या येणाऱ्या पिढ्यांमध्ये निर्माण व्हावा या उद्दिष्टानं आपल्या राज्य सरकारने हा कार्यक्रम राबवलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त पुढचे तीन दिवस अजून भरगच्च कार्यक्रम आपल्या अर्धापूर शहरामध्ये आहेत. तसेच उद्या तेरा तारखेला सकाळी सहा वाजता मॅरेथॉन रॅलीचं नियोजन रॅलीचं नियोजन करण्यात आलं आहे. तसेच पंधरा तारखेला सकाळी झेंड्याचा कार्यक्रम आहे. स्वातंत्र्य सैनिक असतील, आपल्या सीमे सीमावर जे निवृत्त सैनिक असतील त्याचाही सत्कार ठेवण्यात आला आहे. व तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासव्या जयंतीनिमित्त उद्या पंधरा तारखेला पालखीचंही नियोजन करण्यात आले. या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व गावकऱ्यांनी सहभाग होऊन या कार्यक्रमाचा आनंद द्विगुण करावा आणि येणाऱ्या पिढीला धार्मिक असतील, आपल्या राष्ट्रभक्ती असतील, या गोष्टी या कार्यक्रमातून प्रोत्साहन मिळून त्यांना पुढील कार्यास प्रोत्साहन भेटेल.
यानंतर यानंतर आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष योगेशजी हळदे यापुढील माहिती आपल्याला देतील.
अर्धापूर शहरातील अ, भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन अर्धापूर भाजप व अर्धापूर नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, अर्धापूर शहरातील शाळा या सर्वांनी मिळून आज अर्धापूरमध्ये भव्य तिरंगा रॅली काढून एकोणऐंशीवा जो पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आपल्याला साजरा करण्यासाठी व नवीन पिढीला उत्साह निर्माण करण्यासाठी स्वातंत्र्याबद्दल व माग आपल्या जे स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या कामाबद्दल, त्यांनी जे बलिदान दिलं त्याबद्दल जागरूकता व्हावी व देशप्रेम वाढवावं, देशाबद्दल प्रेरणा व भावना चांगल्याबद्दल वाढवावी याबद्दल हे उद्दिष्ट असून याबद्दल भव्य रॅली आपण आयोजन केली होती.
तर अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट निमित्त अ, बरेचसे काही उपक्रम घेण्यात आलेले आहेत आणि ह्यानंतर आपल्या नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे आबा- साहेब आपल्याला थोडे थोडक्यात माहिती देणार आहेत.
आताच या ठिकाणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख आणि शहराध्यक्ष योगेश जहादे यांनी आपल्याला परिपूर्ण अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपल्या स्वातंत्र्याचा महत्व आपल्या सर्व जनतेला कळावं आणि त्याबद्दल आपल्याला राष्ट्रभक्ती निर्माण व्हावी या निमित्त महाराष्ट्र शासनाने या आपल्या संपूर्ण राज्यामध्ये एक कार्यक्रम आखून दिलाय की त्या निमित्ताने सर्व युवकांना, नवीन येणाऱ्या युवकांना प्रेरणा मिळावी आणि त्या प्रेरणेतून जसं आपण ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल केलं त्या निमित्तानं आपल्या पूर्ण संपूर्ण देशाला त्याची जाण असावी आणि आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं त्या स्वातंत्र्याचा आपण उत्कृष्टपणे या ठिकाणी त्याचा उपयोग करून आपला देश कसा समोर जाईल या पद्धतीनं तिरंगा रॅली असेल किंवा विविध कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी शासनाच्या वतीनं केलेलं आहे. आज या तिरंगा भव्य दिव्य अशी तिरंगा रॅली आज अर्धापूर शहरामध्ये संपूर्ण जयघोषामध्ये भारत माता की जय आणि वंदे मातरम याचा संपूर्ण जयघोष संपूर्ण शाळा महाविद्यालय या रॅलीमध्ये सहभागी झाले. तसेच सगळ्या पक्षाचे विविध पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी होते. संपूर्ण अम, अर्धापूर शहरामध्ये आज हा भारत माता की जय हे दुमदुमलं आणि आपल्या राष्ट्रभक्ती आपल्या संपूर्ण अ, जनतेला या निमित्त एक विनंती अशी करायची वाटते की आपण जसं ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल केलं त्याच पद्धतीनं आपल्या राष्ट्राप्रती आपलं प्रेम, आपली जागृती आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या स्वातंत्र्याचा सदुपयोग घेऊन देशाला कसं समोर नेता येईल याची जाण सगळ्यांनी ठेवावी. सगळ्यांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आताच आमचे नगराध्यक्ष साहेब सांगितले त्या पद्धतीनं उद्या मॅरेथॉन स्पर्धा आहे. ती मॅरेथॉन स्पर्धा वय वर्ष अठरा ते वय वर्ष साठ गटापर्यंत महिला आणि पुरुष या दोघांना पण आहे. त्याच्यासाठी प्रथम पारितोषिक तीन हजार, द्वितीय दोन हजार आणि प्रथ तृतीय एक हजार असं पारितोषिक ठेवलेलं आहे. सकाळी सहा वाजता ही मॅरेथॉन स्पर्धा आहे. आपल्याला आपल्या देशाप्रती एक भावना निर्माण व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी कळकळीची विनंती करेल की ही मॅरेथॉन स्पर्धा आपल्या सगळ्यांच्या सहयोगाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने एक उत्कृष्ट अशी मॅरेथॉन स्पर्धा व्हावी आणि एक सगळ्यांनी सहभाग नोंदवावा अशी या प्रसंगी विनंती करतो. पुन्हा पंधरा ऑगस्टच्या दिवशी नगरपंचायत अंतर्गत ध्वजारोहण, स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या आयोजनामध्ये आपल्या सगळं सर्व नागरिकांनी सहभाग नोंदवावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि सर्व शाळेने आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी या भव्य दिव्य रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. काल आमची मोटरसायकल रॅली सुद्धा झाली, त्याच्यामध्ये पण खूप प्रतिसाद मिळाला. त्या सर्व सहभाग घेणाऱ्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो. अर्धापूर शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी पुन्हा विनंती करतो की आपण सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा. तसेच आमचे पत्रकार बंधू यांनी आम्हाला बाईट देण्याची जी आमची बाईट घेतली, नगराध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, आमचे सर्व पदाधिकारी आमची बाईट घेतली, त्याबद्दल आपले धन्यवाद. असंच आपलं काम चालू राहावं आणि आपण विकासात भर पाडावी एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपण सगळेजण घोषणा देऊ, भारत माता की जय, वंदे वंदे जय हिंद. धन्यवाद.
तर तर अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तरी आपल्या अर्धापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना, युवा पिढीला माझे हे आव्हान आहे की येणाऱ्या तेरा ऑगस्टला जी मॅरेथॉन होणार आहे ह्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे भरपूर प्रतिसाद द्यावा. युवा पिढीने आवश्यक या मॅरेथॉन रॅलीमध्ये सहभाग नोंदवावा ही विनंती मी तुमच्या समोर ठेवतो आणि या आणि सर्वांना मी पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो. भारत माता की जय.